नमस्कार, मी मंदिरा आणि आपण पाहताय लाईव्ह महाराष्ट्र न्यूज. बदलत्या महाराष्ट्राची वेगवान बातमीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूयात बातमी सविस्तर.
पंधरा मिनिटाच्या अंतरावर.
मेरेधारेवरून भांडण कोकणाच्या मातीत काही नवीन नाही. यातूनच इथली घर-कुटुंब वाळीत टाकण्याचे अनेक प्रकार आजही घडत आहेत. सिंधुदुर्गातील कुडाळ आंबेरी येथील तेजस म्हाडगुत यांचंही घर गावकीतल्या अशाच भांडणातून वाळीत टाकण्यात आलं आहे. विशेष म्हणजे हा प्रकार ज्या गावात घडला आहे तो आंबेरी राज्य शासन पुरस्कृत तंटामुक्त गाव आहे. म्हाडगुत यांच्या घरी जायला मुख्य मार्गापासून पाच मिनिटांच्या अंतराची तीन पिढ्यांची वाट आहे. ही वाट गेली आठ वर्षे लगतच्या जमीनदारानं बंद केली आहे. त्यामुळे त्यांना तब्बल तीन किलोमीटरचा फेरा मारून पर्यायी पायवाटेने घरी ये-जा करावी लागते. अनेक लोकांच्या जमिनीतून ही वाट जाते. कुणाच्या ओसरीने तर कुणाच्या अंगणातून पुढे जावे लागते. पावसाळ्यात शेती सुरू झाली की ही पायवाट बंद होते. तेजस म्हाडगुत यांचं मुख्य मार्गापासून अवघ्या काही मिनिटांवर घर आहे. गेली तीन पिढ्या ते या पायवाटेचा वापर करत होते. मात्र मागच्या आठ वर्षांपूर्वी गावकीच्या वादातून लगतच्या जमीन मालकानं ही वाट मोठे मोठे दगड घालून बंद केली. याबाबत म्हाडगुत यांनी ग्रामपंचायत, तंटामुक्त गाव समिती, कुडाळ तहसीलदार यांच्याकडे तक्रारी केल्या, मात्र याची दखल कोणीही घेतली नाही. तेजस म्हाडगुत यांच्या आई-वडिलांनी आपली व्यथा मांडताना सांगितले की, आमची वाट बंद केली, त्यासोबत गावाने आमच्या घरी लोकांचे येणे-जाणे सुद्धा बंद केले. आम्हाला वाळीत टाकलं. आमच्या घरी पूजेला ब्राह्मण येत नाही किंवा गावकरीही येत नाहीत. एकदा आमच्या तक्रारीवरून कुडाळ तहसीलदार सहा वर्षांपूर्वी येथे येऊन पाहणी करून गेले आणि पुढच्या काही दिवसात आमची ही परंपरागत वाट मोकळी करून देतो असे सांगून गेले. मात्र अजूनही आम्हाला साधी वाट यांना देता आली नाही. आम्हाला न्याय हवाय, असं ते म्हणाले.
गेली वीस वर्षां आमचं घर वाळीत टाकलेला गावाघरात. वाटेवर देवाकडे पूजेक जावची बंद केलेली. बंदूक ठेवून धरून दिल्यानी. आता हडसून जावं वाटेन ती वाट माझी बंद केली.
आज आठ नऊ वर्ष झाली, माझे पूर्ण येणारा जो रस्ता आहे घराकडे तो बंद केला आहे पूर्ण पूर्ण बंद केल्यामुळे माझ्या पर्यायी वाटेने मला मुलांना शाळेत जाण्यासाठी तीन किलोमीटर जंगलातनं यावं लागतं. आणि माझ्या वडिलांना वृद्ध आहेत, त्यांना पॅरालिसिस अटॅक आला आहे, त्यांना अक्षरशः पाठीवर मारून त्या पर्यायी मार्गाने जावं लागतं. रात्री तर अचानक मध्ये मध्येच कधी त्यांची शुगर डायबिटीस कमी होते, अचानक डॉक्टरकडे एवढे हाल झाले आहेत की या गावामध्ये राहताना पण मुश्किल झाले. शाळेत जातेवेळी मुलांना पण आज पर्यायी मार्गाने पावसामध्ये वाट नाही, कुठेतरी बाहेर बाहेर असं पाहुण्यामध्ये कुठे असं आम्हाला ठेवावं लागतं. ह्या गावामध्ये असं झालेलं आहे की पुढारी लोक भरपूर आहेत, म्हणजे एखाद्याची वाट बंद करणे, काय करणे, हाच प्रकार चालू आहे. आता माझ्या घरामध्ये काही पुढारी लोकांनी ब्राह्मणेनं बंद केलं आहे, गावकरी लोकांना बंद केलं आहे, त्यांच्यावर दबाव आणलेला आहे, ह्याच्या घरी जाऊ नये, ह्याच्या घरी काय करू नये, असे हे प्रकार ह्या गावामध्ये चालतात. याचा कुठेतरी प्रशासनाने लक्ष घ्यावा. आज मी ग्रामपंचायतीला अर्ज दिलेला आहे, तहसीलदारांना दिलेला, तंटामुक्तीला दिलेला आहे. ह्या एवढं प्रशासनाकडे दाद मागून एकाकडेही मला न्याय मिळाला नाही.
आम्ही हे केला, तहसीलदारांका कळवला, श्रम ग्रामपंचायतीजवळ तंटामुक्तीकडे गेले, तरी कोणी आमच्या मुलाला कोणी न्याय दिला नाही. आमचा न्याय मिळायचा इतक्या ज्या एकतर गावघर आमच्याकडं कोण बरी ना, त्यांनी आम्हाला गावाघराने वाईट टाकले.
भांडण तंटे हे कोकणच्या मेरेधारेवर पोसले गेले आहेत, परंतु येथील समाजजीवनावर त्याचा परिणाम अत्यंत खोलवर होत आहे. तेजस म्हाडगुत यांच्यासारखी अनेक घरकुटुंब आजही वाळीत टाकली जातात. सरकार दप्तरी त्याची नोंद वाळीत टाकण्याच्या अर्थाने घेतली जात नाही.
आमची वाट कमी झाली. पाहत रस्ता
गावांतर्गत वाट म्हणून कानाडोळा केला जातो. त्यामुळे वाळीत टाकण्याचे प्रकार महाराष्ट्रासारख्या प्रगतशील राज्यात अशोभनीय आहेत.
झाली.
Bureau report, live Maharashtra news, Sindhudurg.